आपण पाहता M H एकवीस जालना लाईव्ह मराठी. सविस्तर वृत्त असे की आज ज्ञानगंगा अभ्यासिका अनवा येथे प्रतिष्ठित पदाधिकारी व सरपंच पदाधिकारी व भोकरदन येथील विस्तार अधिकारी यांची भेट.
गावात सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्त मी विशेष ग्रामसभेला सुप सुपरवायझर म्हणून इथं आलो होतो.
पहा सविस्तर बातमी.
त्या निमित्तानं ग्रामसभा संपल्यावर या अभ्यासिकेला मी व आमच्या पंचायत समितीचे घटक गट स निवृत्त गट विकास अधिकारी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सैनिक आम्ही या अभ्यासिकेला भेट दिली. अभ्यासिकेचं वातावरण एकदम चांगलं आहे. सध्या त्यांच्याकडे वीस मुलं शिकतात आणि ते स्वखर्चातून करते की अभिना अभिमानाची गोष्ट आहे. आणि याच्यात आता त्यांनी सांगले माझी सरपंच यांनी काही त्याला स चेअर्स दिल्या, हजारे साहेबांनी फॅन दिला. आम्ही ते काही तुम्हाला काही ना काही आम्ही तुम्हाला जे मा मागणी करा, आम्ही आमच्या याच्यातून तुम्हाला काही ना काही देऊ आणि गावकऱ्यांना यांना सहकार्य करा अशी मी अपेक्षा करतो.
चालू करा तुम्ही.
हां, ओके.
आज आपल्या इथं सतरा सप्टेंबर निमित्त तालुक्यातील अ, कर्मचारी वर्ग तसेच ग्रामपंचायतचे अधिकारी व तसेच आपल्या गावातील अ, माजी गट विकास अधिकारी पांडव सर, तसेच अ, विस्तार अधिकारी सोनवणे साहेब, सरपंच अ, पुंजा शेठ सोनवणे, तसेच अ, माजी सैनिक कैलासजी फाळके, अ, ग्रामपंचायत सदस्य अ, मुठ्ठे मामा अमोल काळे, अ, सुभाषजी घोडके, कैलासजी हजारे व आपले मित्रवर्ग. आज ग्रामसभा संपल्यानंतर आपल्या या आपण सुरू केलेल्या उपक्रमाला ज्ञानगंगा अभ्यासक ही मोफत से मोफत सेवा दे देत असतो आपण. हिच्यामध्ये वीस हे स्पर्धा परीक्षेच्या मुलांचे इथं अभ्यासक्रम चालू असतो आणि त्यानंतर पहिली ते दहावीपर्यंत इथं शंभर मुलांना फ्री ट्युशन रोज आपण देतो पाच वाजेपासून सात वाजेपर्यंत. यानिमित्त हा उपक्रम बघून ही आपली जी वरिष्ठ मंडळी यांनी आपल्या या अभ्यासिकाला भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मोठा मोबाईल.
नमस्कार, मी देवराव पांडव, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी, राहणार अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज अनवा या गावामध्ये ग्रामपंचायत शाळा व इतर शासकीय कार्यालयामध्ये सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. त्याचबरोबर गावामध्ये संत सावतामाळी मंदिरामध्ये गावाची ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभा सभ- सभेसाठी आमच्या भोकरदन पंचायत समिती विस्तार अधिकारी पी डब्ल्यू सोनवणे साहेब, सरपंच आदरणीय शोभाताई सोनवणे, त्यांचे पती पुंजय शेठ सोनवणे, सर्व यांनी सेवानिवृत्त शिक्षकांचा, ज्येष्ठ नागरिकांचा आणि माजी सैनिकांचा या ठिकाणी सत्कार केला. सत्कार झाल्यानंतर या ठिकाणी ज्ञानगंगा ही अभ्यासिका सुरू केली दीपक भाऊ सोनवणे यांनी. ते आमचे नात्याने जावई आहेत, तर त्यांनीच खरं म्हणजे हा एक स्तुत्य उपक्रम आहे.
त्यांनी या ठिकाणी वीस मुलं आहे, त्यांनी त्या ठिकाणी मुलांना बसण्याला बेंच सगळं मोफत या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली.
चार शिक्षक.
त्यामध्ये कोणी खुर्ची दिली, कोणी पंखे दिले, आणखी काही सुविधा दिल्या आणि असा हा सामाजिक करून त्यांनी सुरू केला. त्याबद्दल मी दीपक भाऊचे खास अभिनंदन करतो. व काय अडीअडचण आली, चार शिक्षक या ठिकाणी आहेत, ते त्यांचा पगार सुद्धा ते सुद्धा करतात.
आणि चार शिक्षक आहेत. चार शिक्षक.
आम्ही त्यांना आमच्या परीने जेवढी गरज पडेल ते जेवढा जमेल तेवढी नक्कीच मदत करू आणि यांच्या या कामाबरोबर आणखी ज्या सामाजिक काम आहे त्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.